आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. जसे सर्व नद्यांचे जल सर्व बाजूंनी परिपूर्ण असलेल्या समुद्रात येऊन मिळते, परंतु समुद्र आपली मर्यादा सोडत नाही, तो स्थिर असतो. त्याप्रमाणे ज्या स्थिरबुद्धी पुरुषाचे ठिकाणी सर्व भोग कसल्याच प्रकारचा विकार उत्पन्न न करता प्रवेश करतात, तोच पुरुष परमशांती प्राप्त करतो. भोगांची इच्छा करणारा मात्र अशांत असतो. पार्था आणिकही एके परी तो जाणो येईल अवधारी जैसी अक्षोभता सागरी अखंडित. पार्था, आणखी एका प्रकाराने स्थितप्रज्ञ मनुष्याला ओळखता येईल. ते कसे ते ऐक. जशी सागरामध्ये अखंड शांतता असते, जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होऊनी मिळत, तरी अधिक नोहे ईषत मर्यादा न संडी. जरी सर्व नद्यांचे ओघ परिपूर्णपणे सागरात येऊन मिसळत असतात, तरी तो थोडा देखील मोठा होत नाही आणि आपली मर्यादा सोडत नाही. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषुनी जाती समस्ता परी न्यून नव्हे पार्था समुद्रू जैसा. किंवा उन्हाळ्यामध्ये सर्व नद्या आटून जातात, तरी पण हे अर्जुना, तो सागर कमी होत नसतो. तैसा प्राप्ती वृद्धी सिद्धी तयासी क्षोभू नाही बुद्धी आणि न पवता न बाधी अधृती तयाते. त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ पुरुषाला वृद्धिसिद्धी प्राप्त झाली तरी त्याला हर्ष होत नाही आणि वृद्धिसिद्धीची प्राप्ती झाली नाही तरी त्याला विषाद होत नाही आणि त्याचे धैर्य कमी होत नाही.